नमस्कार, आपणा सर्वांचे धडपडणारी मुले ह्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. आपण सुरू केलेल्या एका नवीन प्रवासात म्हणजेच सारं काही मुलांसाठी यामध्ये आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण पाहणार आहोत पालकत्व एक जबाबदारी नव्हे तर एक कला आहे. वाचक स्वर ऋतुजा राजगुरू.
दूध, तूप, शिरा, मासा हे सूत्र म्हणजे पालकांनी पाळावयाचं पथ्य आहे. या गोष्टी त्यांनी वज्र समजायच्या. दूध, तूप, शिरा, मासा. दू म्हणजे दुर्लक्ष करणं. लहानपणापासून मोठेपणापर्यंत आई वडिलांचे अनेक गोष्टींकडे दुर्लक्ष होतं. मुलाच्या वाढीच्या टप्प्याकडे, आहाराकडे, अभ्यासाकडे, अभ्यासाखेरीजच्या उपक्रमांकडे, बोलण्याच्या पद्धतीकडे, शाळेकडे, शिक्षकांकडे, मित्रांकडे, मूल काय बोलते आहे त्याकडे, ते काय बोलत नाही त्याकडे सुद्धा. प्रत्येक पालकानं आपलं कशा कशाकडे दुर्लक्ष होतं याची स्वतःची अशी यादी तयार करावी. ध म्हणजे धमक्या देणं. अमुक केलंस तर तुला जिन्यात ठेवीन, तमुक केलं तर सायकल घेणार नाही, अभ्यास नसेल करायचा तर ट्रेकिंगला पाठवणार नाही, ऐकणार नसशील तर तू आम्हाला मेलीस, आम्ही तुला मेलो. मुलाच्या वाढत्या वयाबरोबरच धमक्यांचं रूप असं बदलत जातं, पण मुलं कधीच ते जुमानत नाहीत. धमक्या केवळ आपल्या समाधानासाठी असतात, त्यांचा परिणाम मात्र शून्य, फार तर तात्पुरता असतो. धमक्या देण्यापेक्षा मुलांशी शांतपणे संवाद साधावा. त्यांना आपण असं का म्हणतो आहोत, हे तू करावंस असं आपल्याला का वाटतं हे समजावून सांगावं. त्यांचा नक्कीच उपयोग होतो. तू म्हणजे तुलना करणं. मुलांची कुणाशी तरी तुलना करून आपण सांगत असतो, तो बघ कसं करतो, ती बघ कशी बोलते. मुलांना हे ऐकून असं वाटतं की अगं मी तुझा मुलगा आहे ना, तू मला चांगलं म्हटलं पाहिजेस, त्यांचं काय कौतुक करतेस, तुला स्वतःच्या मुलाची किंमतच नाही.
आपल्याच दोन मुलांची सुद्धा तुलना करू नये. तसंच त्यांची वर्गातल्या मुलांशी, शेजाऱ्यांच्या, नातेवाईकांच्या, मित्रांच्या मुलांशी देखील तुलना करू नये. इतकंच नाही तर स्वतःशीही तुलना करू नये, कारण त्यानं मुलं दुखावतात. आपल्याला असं सांगण्याची हौस असते की आमच्या लहानपणी आम्हाला जास्तीची पुस्तकं मिळत नव्हती, अभ्यासाला स्वतंत्र जागा नव्हती, तरी आमचा पहिला नंबर कधी चुकला नाही. अलीकडचीच मुलं फार हुशार आहेत. एक मुलगा लगेच म्हणाला, बाबा तुम्ही गरीब वडिलांचा मुलगा होतात, मी श्रीमंत वडिलांचा मुलगा आहे. तुम्ही हुशार होतात पण दुर्दैवाने आम्ही नाही. तरुण आयांना मी नेहमी विचारते, तुमचा नवरा जर म्हणू लागला की शेजारची बाई किती छान राहते, किती छान दिसते, किती छान बोलते, घर किती छान ठेवते, किती छान स्वयंपाक करते, तर तुम्ही असं थोडंच म्हणाल की हो का, मी तिच्याकडून शिकून घेईन आणि तसंच वागीन. तुम्हाला खरं तर संताप येईल आणि तुम्ही म्हणाल ती आवडते ना तर तिच्याकडे जा कायमचे राहायला. पण आपण म्हणू, अरे तुझी बायको मी आहे ना, मग तिचं काय मला एवढं कौतुक सांगतोस. आपण जसं दुखावलं जातो तशीच मुलंही दुखावली जातात. प म्हणजे परस्पर निष्कर्ष काढणं. तुला शाळेत शिक्षा झाली ना, बरं झालं, तू काहीतरी केलं असशील. छोटा का रडतोय, तूच त्याची खोडी काढली असशील. तुझा काही कार्यक्रम मला सांगू नकोस, मी ठरवलंय या रविवारी मामाकडे जायचं म्हणजे जायचं. या रंगाचा शर्ट तुला छान दिसतो, तोंड वाकडं करू नकोस, हा शर्ट तू आता घालणार आहेस. तू नको कपडे घालूस, अर्धा तास घालवशील, मी तुला पाच मिनिटात घालून देते. पालक काही गोष्टी अशा परस्पर करतात, शेरे मारतात, कार्यक्रम ठरवतात, वस्तू आणतात. मुलांना हे आवडत नाही. हे करताना ज्यांच्यासाठी हे सुरू आहे त्यांचं मत विचारात घ्यायलाच हवं ना. शी म्हणजे शिक्के मारणं. तू आळशीच आहे, तू मूर्ख आहेस, बावळट आहेस, तुला अक्कल नाही, तू मेंगळट आहेस, अशा शिक्क्यांनी पालकांची पोतडी भरलेली असते. मुलांचा पालकांवर इतका विश्वास असतो की पालक म्हणतात तेच खरं मानून मुलं चालतात. त्यामुळे एखाद्या मुलाला दहा वर्ष तू बावळट आहेस असं म्हटलं तर तो भविष्यात खरंच बावळट होऊन दाखवेन. मग काय करायला पाहिजे, तर चांगल्या गोष्टींचे शिक्के मारायला पाहिजेत. तू अभ्यास किती एकाग्रतेने करतेस, आजी येणार असली की तुला किती आनंद होतो, तू चित्र काय छान काढतोस, इत्यादी.
कोलकात्याचा शिक्का मारलेलं पत्र कोलकात्यालाच जाणार, पुण्याला नाही येणार. तसंच चांगले शिक्के ऐकलेलं मूल चांगल्याच गुणांकडे वळणार. रा आणि मा म्हणजे रागावणं आणि मारणं या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. पालकांना ती आपली वळण लावण्याची हमखास शस्त्र वाटतात, पण सर्वांचा अनुभव असा असतो की त्यांचा उपयोग होत नाही. शिवाय मुलं दुखावतात. बालभवनात मुलं खूप सांगतात, आज बाबांनी मारलं, मला आत्महत्या करावीशी वाटते आहे. आज आईनं मारलं, मला घरातून पळून जावंसं वाटतंय. आज दोघं ओरडले, असं वाटतंय की या जगात माझं कोणीच नाही. यात थोडी अतिशयोक्ती असली तरी भावना मात्र खऱ्याच आहेत. मुलांवर हात उचलताना दुसऱ्या हातानं मारणारा हात धरावा आणि स्वतःला विचारावं, याची खरंच आवश्यकता आहे का? नव्याण्णव टक्के उत्तर मिळेल नाही. मुलांच्या वेड्या वाकण्याबद्दल तिथल्या तिथं मारणं हा उपाय नाहीच. नंतर मूल शांत झाल्यावर रात्री झोपण्यापूर्वी एकत्र बसून या विषयावर बोलावं. मुलांचं त्याबद्दल म्हणणं ऐकून घ्यावं. काय करूया असं मुलाला विचारलं तर मुलंही उपाय सांगतात. अशा वागण्यानं राग कमी व्हायला मदत होते. पालकांच्या सभेत कधी विचारलं की इथे असे कोणी पालक आहेत का की ज्यांनी मुलाला कधीच मारलं नाही, तर शंभरात एखादा हात वर होतो. नंतर विचारलं की ज्यांनी हात वर केले नाहीत त्यांनी फार अपराधी वाटून घेऊ नका. त्यांच्यासाठी आणखी एक प्रश्न विचारते, असे कोणी पालक आहेत का की ज्यांना मुलांना मारल्यावर बरं वाटतं, आनंद होतो, त्यांनी हात वर करा. असं विचारल्यावर एकही हात वर होत नाही. बरं वाटत नाही तर का बरं मारतो आपण मुलांना? यावर उत्तर येतात, मुलं आपली सहनशक्ती फार ताणतात, आपल्यालाही इतर ताण असतात, मग हात उगारला जातो. असं आपण म्हणतो तेव्हा ते संपूर्ण खरं नसतं. मोठ्या माणसांच्या हातून काही सांडलं तर आपण त्याला धपाटा घालत नाही, पण लहान मुलांच्या हातून सांडलं तर मात्र लगेच धपाटा. तेव्हा मात्र आपली सहनशक्ती संपते कशी? रागवायचं नाही, मारायचं नाही असा निर्धार केला की इतर मार्ग सुचतात. कसं बोलावं, समजावून सांगावं हे कळतं. हे प्रयोग करायला हवेत. आपण मुलांशी शांतपणे, जबाबदारीने, विश्वासानं बोलावं. त्यामुळे मुलांची स्वप्रतिमा तशी घडत जाते. मुलंही गंभीरपणे ऐकतं आणि स्वतःचे विचार सांगतं.
सा विनाकारण सांत्वन करणे. तुझा नाही ना शाळेत पहिला नंबर आला, नाहीच येणार, फार पार्शियालिटी असते. तुला नाही का स्पर्धेत बक्षीस मिळालं? मला माहीत आहे ती लोक कुणाला बक्षीस देतात. याला म्हणायचं विनाकारण सांत्वन. याचा मुलांवर वाईट परिणाम होतो. एकतर त्यांची अशी समजूत होते की आपल्याला यश मिळालं नाही याचा अर्थ दोष आपला नाही तर लोक वाईट आहेत हा आहे, आणि मग ते मूल कधीच पुरेसा प्रयत्न करत नाही. म्हणून विनाकारण सांत्वन करायचं नाही. उलट पुढच्या वेळी आपण आणखी छान तयारी करूयात. जिचा पहिला नंबर आला ना ती खरंच अभ्यासू आहे असं बोललं तर मुलांच्या मनात तिच्याबद्दल असूया राहणार नाही आणि अधिक प्रयत्न करायला त्यांना प्रोत्साहनही मिळेल. दूध, तूप, शिरा, मासा यासारखीच आणखी लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट म्हणजे मुलांना सतत आज्ञा करू नयेत. मुलांना ते आवडत नाही. लांबलचक प्रवचन दिली की मुलांना वळण लागेल ही समजूत खरी नाही. मुलांना सारखे उपदेशाचे डोस देऊ नयेत आणि खोटी स्तुती तर अजिबात करू नये, कारण मुलं फार सच्ची असतात. त्यांना खोटेपणाची छटा लगेच कळते. पालकांकडून पाच वाक्य ऐकायला मुलं नेहमी उत्सुक असतात. एक, तू मला आवडतेस किंवा आवडतोस. हे तू छान केलंस ग. माझा तुझ्यावर खूप विश्वास आहे. तू सांगतोस ते मी खरं मानते. तुझं मत काय आहे? माझं चुकलं बर का, सॉरी. या वाक्यांचा अर्थ काय? त्यांच्याबरोबर आपली वागणूक कशी हवी? ही वाक्य यांत्रिकपणे नाही तर अगदी मनापासून म्हणायची. आणि ते नुसतं वरवरचं बोलणं नसावं, मनात तशीच भावनाही असावी. आणि हे नुसतं म्हणायचं नाही तर तसंच वागायचं देखील. मुलांचं आणि आपलं जग मोठं करणं. ज्याचं त्याचं जग केवढं, ज्याच्या त्याच्या डोक्या एवढं. आपण काय काम करतो, त्याबद्दल काय विचार करतो, काय अनुभव घेतो, इतरांशी कसा संपर्क ठेवतो, काय वाचतो, काय शिकत राहतो, आपल्याला समाज, त्याच्या गरजा किती कळतात यावर स्वतःचं जग लहान की मोठं हे अवलंबून असतं. बालभवनात आम्ही मुलांना अनेक अनुभव देण्याचा प्रयत्न करतो. त्यांनी अनेक प्रकारचे व्यायाम करावेत, अनेक खेळ खेळावेत, गाणी म्हणावीत, गोष्टी ऐकाव्यात, सांगाव्यात, मोकळेपणानं चित्र काढावीत, हस्तकला करावी, मनमुराद नृत्य करावं, भरपूर पुस्तकं वाचावीत, कविता पाठ कराव्या, सहलींच्या निमित्तानं अनेक ठिकाणं पाहावीत, पक्षी निरीक्षण करावे, ट्रेकिंग करावं, शेती करावी असं आम्हाला वाटतं. कारण लहानपणी अनेक गोष्टी केलेल्या असल्या की मोठेपणी कशाची भीती वाटत नाही. कारण संकुचित माणसांना खरं जग कळत नाही, ते आपल्याच लहानशा जगात वावरत असतात. मुलांना हे घरातूनच कळलं पाहिजे की साधी राहणी उच्च विचारसरणी हे नुसतं भिंतीवर लावायचं सुभाषित नाही, ती आचरणात आणण्याची गोष्ट आहे. त्यांना बघायला मिळालं पाहिजे की मोठी माणसं खरंच साधी असतात, सुखी असतात. बाजार जेव्हा वस्तूंनी ओसांडत असतो तेव्हा उगाचच त्याच्या मोह मोहात न पडता जगता यायला हवं, कारण आता ज्याच्या गरजा कमी असतील तोच श्रीमंत म्हणावा लागेल. मुलांना पर्यावरणाचं महत्त्व आचरणातून कळतं. त्यांची चंगळवादापासून दूर राहणं, उथळपणा आणि उर्मटपणा त्यांच्यात कधी येऊ नये यासाठी पालकांनाही या गोष्टी आचरणात आणाव्या लागतील. खोटेपणा, लबाडी, उर्मटपणा, बेपर्वाई, उथळपणा, दिखावा, हिंसा, अधिकारांचा दुरुपयोग, भ्रष्टाचार या आपल्या वाटा नाही. त्यांच्या मागे कधीही जाऊ नये. हे बाळकडू घरातून मुला मुलाला मिळायला हवं, कारण the best things in life are free. पालकांनी सर्वसाधारण समजूत अशी असते की मुलांना काही समस्या निर्माण झाल्या तर तो त्यांचा आणि त्यांचाच दोष आहे, पालकांचा नाही. हे खरं नसतं. मुलांचे प्रश्न सोडवताना आपलं काही चुकतं का हेही पालकांना पाहावं लागतं. एक प्रश्न सोडवायचा तर त्याचं एकच उत्तर नसतं, दहा उत्तरं असू शकतात, ती शोधावी लागतात. प्रश्न सोडवताना मूल हरलं आणि आपण जिंकलो असं झालं तर तो प्रश्न सुटत नाही, तर अधिक गंभीर होत जातो. त्यामुळे तू का मी ही रस्सीखेच पालकांनी करू नये. कोणी जिंकलं नाही आणि कोणी हरलंही नाही असं झालं तर तो प्रश्न सुटला म्हणायचं. घरातल्या सर्वांनी एकत्र बसणं, प्रश्नांवर उपाय सुचवणं, एखादा उपाय निवडणं, तो अंमलात आणणं या सर्व गोष्टी करून पाहाव्यात. अशा एकत्र बैठकीत मुलांना बोलायला प्रोत्साहन द्यावं, अवकाश द्यावा.
पालकांना मुलांच्या वाढीदरम्यान वेगवेगळ्या टप्प्यांवर वेगवेगळे प्रश्न सतावत असतात. त्यासाठी वेळेवर चांगल्या समुपदेशकाकडे जाणं ही आज काळाची गरज बनली आहे. आपण सांगू तशी मुलं वागत नाही, तर आपण वागू तशी वागतात. पालक म्हणून केवढी जबाबदारी आपल्यावर असते. मुलांसोबत क्वालिटी लाईफ जगण्यासाठी पालक शिक्षण आज अत्यंत गरजेचं बनलं आहे. आपल्या गुणांचा मुलांना फायदा होतो की आपल्या दोषांचा त्रास होतो, आपण स्वतः बदलायला हवं का, याचा सर्व पालकांनी विचार जरूर करावा. पालकांच्या वागण्याचा मुलांच्या व्यक्तिमत्वावर परिणाम होत असतो, त्यामुळे पालकांनी विचार करूनच वागायला हवं. मूल वाढत असताना त्याला नुसतं प्रेम पुरेसं नसतं, तर त्याला आत्मसन्मानही हवा असतो. मुलांच्या व्यक्तिमत्वाची जडणघडण घरातूनच सुरू होते, त्यामुळे घर सुसंस्कृत आणि मुलांना मूल्य व पंख देणारं हवं. मुलांचं चुकल्यास त्यांना मारणं हा त्यावरचा उपाय नाही, तर मुलांशी संवाद साधणं, त्यांना विचारणं, त्यांचे विचार लक्षात घेणं हा सर्वोत्तम उपाय आहे. पालकत्व ही एक कला आहे, एक शास्त्र आहे. त्यांचे ठराविक असे नीतिनियम नाहीत. प्रत्येक मूल हे विशिष्ट असतं. त्याचं हे वैशिष्ट्य पालकांनी जोपासायला हवं. धन्यवाद.